LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
मातंग समाजाची जमीन वन विभागाने केला कब्जा.
आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर पुढच्या.
तालुका शिराळा, जिल्हा सांगली येथील मातंग समाजाला जिल्हाधिकारी सांगली यांनी 1962 साली शेतजमिनीचं वाटप केलेलं होतं. 1962पासून ती जमीन 1998 पर्यंत मातंग समाजाच्या ताब्यामध्ये होती. सदर जमिनीचा शेतसारा हा रीतसर भरलेला आहे. सातबाऱ्यावरती पीक पाण्याच्या नोंदी होत्या. जमीन वहिवाटीला मातंग समाजाच्या ताब्यामध्ये होती. परंतु तहसीलदार शिराळा यांनी कोणत्याही पद्धतीची पूर्वसूचना न देता किंवा कोणत्याही पद्धतीचं नोटीस न देता सदर जमिनीच्या सातबाऱ्यावरती मातंग समाजाच्या नावाला कंस लावून त्या ठिकाणी वन विभागाचं नाव लावले.
मौजे मांगले, तालुका शिराळा, जिल्हा सांगली, मांगल्या गावी स्वातंत्र्यपूर्व काळापासून कायमस्वरूपी रहिवासी आहे. जमीन सर्वे नंबर 540 मधील 145 एकर 26 आर ही जमीन मातंग समाजाची असून कोणतीही पूर्व सूचना नोटीस न देता सदरची जमीन आमच्या मालकीची असतानाही सदर जमिनीवर वन विभागाने कब्जा घेतलेला आहे. सदरची जमीन मातंग समाजाला परत मिळावी यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर बेमुदत धरणे आंदोलन केलंय. मातंग समाजावर एक प्रकारे अन्याय आहे. या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी गेले 7 दिवस जिल्हाधिकारी कार्यालय सांगली या ठिकाणी मांगले गावातील समस्त मातंग समाज बसलेला आहे.